हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर मला गुचकी लागते मधून मधून, जर गुचकी लागली तर समजून घ्या. बापरे, कोण आठवण काढते सकाळ सकाळ काय माहिती. तर आज आहे सॅटर्डे. तर सॅटर्डेच्या दिवशी मला तर सुट्टी असतेच असते, पण गेल्या काही 2-3 दिवसापासून मी घरीच आहे. कारण त्या तुम्हाला कारण सांगितले, त्या मुलीला बरं नाही आहे, तर तिची तब्येत बरी नाही आणि त्यात तिला बोलता पण येत नाही. मग तिला ताप वगैरे होता, खोकला, सर्दी हे सगळं झालं होतं हवामानाप्रमाणे, त्याच्यामुळं ती काय आली नव्हती आणि मला पण सुट्टी होती. तर आज शनिवारची सुट्टी, उद्या पण सुट्टी. तर एवढ्या दिवसामध्ये 4-5 महिने झाले मला आता जॉबला जाऊन. एवढ्या दिवसामध्ये आजच खूप दिवसांनी सुट्टी भेटली एवढी. तर म्हटलं की आता चला, मी घरी असल्यानंतर माझ्या घरच्यांना खूप बरं वाटत असतं, मला तर माहितीच आहे. तर आज बनवणार आहे चपात्या वगैरे बनवते, पोहे वगैरे बनवायचे आहेत. तर मिस्टर पण त्यांना पण असं वाटतं की हा बरं झालं घरी ये असं तसं, तर त्यांचं चाललेलं असतं. तर मला ना सध्या आता भरपूर गुचक्या येतात, त्याच्यामुळं ना मला बोलताना गुचक्या लागत आहेत. तर सकाळ सकाळ कोण एवढी आठवण काढते माहीत नाही, घरचे काढतायत की सासूबाई काढतात काय माहिती. आता सासूबाई गावी आहेत, 2-3 दिवस झाले गेलेत गावी, त्याच्यामुळं त्यांचं येणं नाही आहे, तर त्याचं आठवण काढत असतील मला असं वाटतंय, नाही तर मग घरचे माझे काढत असतील आठवण. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, तर आमचं ना चालूच असतं, म्हणजे सासू सुनांचं आमचं घरात घर म्हणजे घरात घर असले की घरामध्ये वाद वगैरे होतच असतात, कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरनं मतभेद हे होतच असतात. तसे आमचे पण होते. आत्ता थोडं थोडं ते थोडंसं हे व्हायला लागले, त्यांना पण कळायला लागले स्वभाव, मला पण म्हणजे कळतोय. तर आमचे एक मेकांबरोबर चांगला आता बॉन्ड व्हायला लागलेला आहे. आणि मला कोण बोलत असेल किंवा आता मध्यंतरी अक्काचं आणि आमचं काहीतरी थोडंसं प्रॉब्लेम वगैरे चालू होतं, तर त्याच्यामुळे त्या अक्काला समजून सांगत होतं की तिच्या मनामध्ये तसं काहीच नसते, ती फक्त बोलून वगैरे मोकळी होते. बाकी म्हणजे नाही का, जे बोलणारे आहेत ना, जे ते मनात काहीच नाही ठेवत, फक्त बोलून मोकळे होतात. जे पटपट म्हणजे जे भांडतात वगैरे आपल्यासोबत, आपण म्हणतो हे लय भांडकुदळे असं तसं. तर दोन प्रकारचे लोक असतात, जे एक प्रकारे मनात साठवून साठवून ठेवतात, तोंडावर बोलणार नाही, पण मनात खूप काही त्यांचं असतं, अडी असते मनात. आणि एक वेगळ्या प्रकारचे असतात जे म्हणजे तोंडामध्ये जेव्हा राग येतो तेव्हा मग सगळं बोलून टाकतात, जे मागचं वगैरे काय असतं ते मनामध्ये सगळा जो राग हे केलेलं असतं, सगळं जे आहे ते सगळं तोंडावर बोलायचं, कशामुळं काय कशामुळं काय, हा त्यांचं तोंडावर बोलण्याची हिंमत ठेवतात. तसं मनात काय ठेवत नाही, असे दोन प्रकारचे. तर आई त्यांना समजावून सांगत होत्या की तिच्या मनात तसं काहीच नसतं, की ती फक्त बोलते, जे आहे राग आला बोलून टाकायचं आणि माणसांनी तसंच पाहिजे. हे मला त्यांनी भरपूर वेळा सांगितले की, आणि पप्पांना पण माझा स्वभाव माहीत आहे की ती सांगतात की आईंना आणि त्यांना सांगत असतात काय झालं तरी, नाही ती फक्त फटकळ आहे, तोंडावरती बोलते फक्त आणि तिच्या मनात तसं काहीच नसते. आणि तसंच माणूस बरं, एकदम असं गोड गोड बोलणारं आणि मागे म्हणजे मनात साठवून ठेवणारा राग, असं माणूस कधी पण धोकादायक असतं. तर हे ते बोलत असतात, त्यामुळं मला ना कुठंतरी असं वाटतं की अरे मला माझा स्वभाव कुठंतरी समजून घेतात आणि छान वाटतं एक प्रकारे आपल्याला जे माणसं स्वभाव आपल्याला समजून घेतात, आपल्या मनात काहीच नाही आहे हे नाही तर सारखं सारखं सांगावं लागतं, नाही माझ्या मनात काहीच नाही आहे. कितीतरी दिवसापासून जे रिलेशन असतं त्यांच्यासमोर असं सांगावं लागतं की नाही मला असं नव्हतं बोलायचं, तसं नव्हतं बोलायचं. पण आईन ते त्यांना माहीत झालेलं आहे की आता भरपूर वेळा आमचे भांडणं झालेले आहेत. जे मला मुद्दे आवडत नाही आहेत त्याच्यावरती मी त्यांना तोंडावर बोलते की हे हे मला पटलेलं नाही आणि हे मी तिथं बोलणार, आणि जे जिथं मला हे वाटत असतं तिथं मी नाही बोलत. तर त्याच्यामुळं त्यांना माझा स्वभाव माहीत झाला. आणि हेच जे कारण आहे आमच्या दोघींचं बॉन्डिंग जे सासू सुनाचं आहे ते कुठंतरी दुसऱ्यांना खटकत असतं. तर त्याच्यामुळे आमच्या दोघींमध्ये पण कधी कधी फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात, पण अगोदर पडत होते, पण आता इग्नोर करते मी की नाही, जेव्हा मला ते माझ्या तोंडावर बोलतील तेव्हा पण मी ते उत्तरं देईल. अगोदरपासून माझा स्वभाव तसा होता आणि आहे पण, कारण अगोदर पण जे मला हे करते, तोंडावर बोलते, मागं बोलणाऱ्याचा मला कधी पण राग येतो, कधी पण कोणाला पण विचारा, मागे मला बोललेलं अजिबात आवडत नाही. जे काय आहे मी जे जसं तुमच्या तोंडावर बोलते तसं मला पण माझ्या तोंडावर बोललेलं मला आवडतं. मग ते राग येऊ नाही तर नाही येऊ, पण मला असं कळतं की हा हे तोंडावर बोलले म्हणजे हिच्या मनात काही नाही. पण जे म्हणजे मागं तोंडावर गोड गोड बोलायचं आणि मागं नाही ते नाही काही नाही ते काढून उकरून काढून बोलत बसायचं, हे मला पटत नाही. आणि मग नंतर मग दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीने सांगायचं ही तुला अशी बोलत होती, ती तुला तशी बोलत होती, हे कुठेतरी मला अजिबात आवडत नाही. मला वाटतं की माझा जसा स्वभाव आहे तसा समोरच्याचा पण असावा. मी जसं तोंडावर बोलते, तुमचं हे हे चुकलं, हे हे मला आवडलं नाही, जसं मी बोलते तसं तुम्ही पण बोला. मी काय कोणाला हे नाही करणार आहे की लगेच नाही का की तुम्ही मला असं कसं बोललं. पण जेव्हा जेव्हा तोंडावर माणूस बोलतो ना तेव्हा ते रिॲक्शन बघायला किंवा मग ते तिथल्या तिथं समजून सांगायला एक वेगळंच हे असतं, मज्जा पण येते आणि सॉर्ट आउट होतं की हा ह्या माणसाचं तो म्हणजे ह्या माणसाला इथं आवडलं नाही, आपण पण इथं माफी मागितली पाहिजे. पण जे मागं बोलतात ते मला नाही आवडत ते तसं मागं बोललेलं आणि मागं तोंडावर गोड बोलायचं आणि मागं म्हणजे हे करायचं, तशी माणसं कधी पण धोकादायक. आणि मला तसं अजिबात आवडत नाही. आणि त्या त्या व्यक्तीचा मला अजूनच राग येतो आणि तिटकारा पण येतो की हे लोक असं का करतात. जसं मी तुम्हाला तोंडावर बोलते तसं तुम्ही पण तोंडावर बोला ना, होऊन होऊन काय होणार आहे. हां, तर असं आहे की आणि त्याच्यामुळं ना आईंना पण मी कधी काय असे वाद वगैरे झाले तर त्यांना तोंडावर बोलत असते, त्याच्यामुळं त्यांना राग पण नाही येत. जे समजून घ्यायचे ते समजून घेतात किंवा त्यांना जिथं नाही आवडलं, मी नाही हे तुला हे तू मला हे नाही बोलली तर ते ते मला बोलून टाकतात की हे मला नाही आवडलं, ते तू असं नाही बोलायला पाहिजे किंवा असं नाही. आणि जिथं मी बोलते, जिथं त्यांना बरोबर वाटतात माझ्या गोष्टी, तिथं त्या पण म्हणतात हा हे बरोबर आहे. मग आता बाकीचं काय माहीत नाही, ते आपण मागं काय बोलत असतील नसतील हे मला माहीत नाही, पण माझ्या तोंडावर तरी असं बोलतात, त्याच्यामुळं मला ते थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. आणि दुसऱ्या लोकांसमोर जे मागं बोलतात त्यांच्यासमोर मला बोलणं म्हणजे एक प्रकारे इग्नोर करू वाटतं की नको, काहीच नको या माणसाबरोबर. म्हणजे आपण एवढ्या एवढ्या वेळेस किती वेळा तरी ते नातं जपण्याचा प्रयत्न केला तरी पण हे आपल्यावर विश्वास नसल्यासारखं मागं जर बोलत असतील, आपल्या मागे दुसऱ्यांना भरवत असतील आपल्या विरोधात, तर मग आपण ह्याच्यापासून चार हात लांब ठेवलेलंच बरं आहे. तर अशा काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळं मला ह्या गोष्टी काही आवडत नाहीत. मला जे वाटतं ते मी बोलते, मग ते पुढं कोणी का असाना आणि कोणी पण किती मोठं माणूस असलं, माझं जे खरं आहे ते मी कोणासमोर पण बोलायला घाबरत नाही. मग ते सासू सासरे असू नाही तर माझे आईवडील असू नाही तर आणखीन कोणी पण असो, मग तिथं कोणता पण माणूस असू दे, कोणता पण अगदी पंतप्रधान जरी आला ना तरी मी माझं बोलणं जे खरं आहे ते मी त्यांच्यासमोर मांडेन. आणि जे मला आवडत नाही ते मला जिथं माझं माझं चुकत नाही तिथं मी बोलणार, जिथं मला आवडत नाही तिथं मी ते बोलणार. तर अशा काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे नात्यामध्ये अजूनच दुरावा निर्माण होत असतो. ठीक आहे, पण सध्या तरी मला असं वाटतं की सासूबाईच्या तर ना आमच्यामध्ये कोणतरी म्हणजे नाही का त्या मला सपोर्ट करतात, ते कोणाला तरी असं कोणाला तरी लोकांना बघवत नाही वगैरे, ते फूट पाडण्याचा प्रयत्न करत असतात. असो, आपण आपलं नातं सांभाळण्याचा प्रयत्न करायचा, बाकीचे काय बोलतील याकडे लक्ष नाही द्यायचं. जेव्हा आपल्या तोंडासमोर कोण बोलेल तेव्हा मग बोलायचं, आत्ता बोलून काय उपयोग नाही, बरोबर आहे ना. तर आता चला, माझा चाललेला आहे इथं स्वयंपाक आणि स्वयंपाक चपात्या वगैरे करते. भाजी अजून केली नाही, त्यांना भाजी सांगितली ते आणायला. काल मी काही भाजी आणायला गेले नव्हते, त्याच्यामुळे मी सकाळच्याला भाजी आणली नाही. बटाटे होते तर ते दोनच होते, तर त्यांना म्हणलं अजून थोडेसे बटाटे घेऊन या, मग बटाट्याची भाजी वगैरे करते. तर आज बनवणार आहे पोहे वगैरे, तर शनिवार असल्यामुळे पोहे वगैरे बनवते. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल नक्की सांगा मला पण. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching. Bye bye.